खासदार गोवाल पाडवी यांची अवकाळी नुकसान आढावा बैठक. गेल्या काही दिवसापासून साक्री तालुक्यात अवकाळी पाऊस होत असून यात अनेक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. या नुकसान संदर्भात पिंपळनेर रेस्ट हाऊस येथे अवकाळी नुकसान आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी प्रशासनातील अधिकारी, पक्षाचे पदाधिकारी, नुकसानग्रस्त शेतकरी यांच्याशी संवाद साधत चर्चा करून प्रशासनाला आदेश नुकसानग्रस्त नागरिकांना त्वरित मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावेत. आढावा बैठकीत खासदार गोवाल पाडवी यांनी विविध विषयांवर चर्चा केली. साक्री तालुक्याच्या दौऱ्यावर आलेले खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी तालुक्यातील काही गावांना भेट दिली असता पिंपळनेर रेस्ट हाऊस येथे अवकाळी नुकसान आढावा बैठक घेतली. यावेळी त्यांना भेटण्यासाठी परिसरातील नुकसानग्रस्त शेतकरी, पक्षाचे पदाधिकारी तसेच उद्धव फळाचा ठाकरेचे या पक्षाचे पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी झंजाळे येथे वीज पडून शेतकऱ्यांचे चार बैल मयत होऊन संबंधित शेतकऱ्यांना त्वरित मदत व नुकसान शेतकऱ्यांचे पंचनामे होऊन त्यांना लवकरात लवकर मदत तहसीलदार यांनी मिळवून द्यावी. पिंपळनेर शहरातून होत असलेला डांबरी रस्ता हा निकृष्ट दर्जाचा होत आहे. पाऊस पडत असताना डांबरीकरणाचे काम सुरू आहे. हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे होत असल्याचे स्थानिक नागरिकांनी खासदार पाडवी यांना सांगत अतिशय निकृष्ट व पिंपळनेरकरांची फसवणूक होत असल्याचे स्थानिक नागरिकांनी खासदार पाडवी यांना सांगून दूरध्वनीवरून संपर्क साधत शहरात होत असलेला रस्ता हा निकृष्ट दर्जाचा आहे असे स्थानिक नागरिक सांगत आहेत. तर या संदर्भात मला पूर्ण माहिती कागदपत्रे मिळावीत. बाजार समितीच्या हमालांनी खासदार पाडवी यांची भेट घेत निवेदन देऊन माथाडी कायद्याची काटेकोर अंमलबजावणी होत नसल्याने हमालांचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. या गंभीर प्रश्नाकडे आपण लक्ष द्यावे. पिंपळनेर सबस्टेशन परिसरातील छत्तीस गावांना शेतीसाठी पूर्ण वेळ वीज मिळत नाही. विजेचा मोठा प्रश्न निर्माण होतो. शेतकऱ्यांची संख्या वाढली असता मोटरीच्या संख्या देखील वाढल्या आहेत. यामुळे विजेचा मोठा प्रश्न निर्माण होतो. पिंपळनेर नगर परिषद अंतर्गत इंदिरानगर, संजय नगर, घोड्यामाळ परिसरातील नागरिकांना प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत घरकुल मंजूर आहे. नगर परिषद आठ अ उतारा मागत असल्याने तो मिळत नाही. पावसामुळे झालेल्या नुकसानाची भरपाई त्वरित मिळावी अशी मागणी ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी केली. या आढावा बैठकीला माजी खासदार बापू चौरे, तालुका अध्यक्ष भानुदास गांगुर्डे, काँग्रेसचे प्रवीण चौरे, तहसीलदार साहेबराव सोनवणे, अपर तहसीलदार दत्तात्रय शेजूळ यांसह शेतकरी, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी आज पिंपळनेर रेस्ट हाऊसमध्ये एक अ, आढावा बैठकसारखी लावली होती, त्याच्यामध्ये तहसीलदार साहेबांना बोलवलं गेलं होतं. त्याचबरोबर आमच्याकडे अनेक विषय होते, पाणी टंचाईची चर्चा करायची होती, त्याचबरोबर अतिवृष्टीमध्ये पावसाने जे जे नुकसान झालं होतं त्याची एक अ, आढावा बैठक घेत नाही घेण्यात आली. त्यामध्ये मी आज स्वतः पाहणी पण केली. झंझाळे गावात अ, चार बैलांना वीज पडून मृत्यू झालं होतं, तर त्याची पाहणी केली. तेच विषय आज त्यांच्यासमोर उपस्थित केला आणि जिथे पण काय नुकसान झालं असेल ते नुकसान भरपाई त्वरित करण्यात यावी अशी तहसीलदारांकडे मी अ, आम्ही सर्वांनी काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही विनंती केली आणि ते निश्चितपणे त्याच्यावरती काय ना काय रिझल्ट देणार असं मला खात्री आहे.